अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
आज जागतिक नर्सिंग दिवस होता आणि आपल्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या ज्या परिचारिका असतात त्या वेगवेगळ्या हॉस्पिटल्सला त्यांचं काम करत असतात. आपला परिवार, फॅमिली आणि सर्व सोडूनच त्या आपलं ड्युटी बजावत असतात आणि ही ड्युटी करत असताना त्यांना त्यांच्या फॅमिलीपासून, मुलांपासून दूर राहून हे कार्य करावं लागतं. तरी असा नर्सेसचा सन्मान करण्याचा आज दिवस होता आणि तो हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटकडून आणि केला गेलेला आहे. तरी 40 सिस्टरांचा सन्मान केलेला आहे. तरी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ इच्छितो आणि हेच सांगतो की त्यांनी त्यांचं कार्य असंच अविरत करावं.
जे परिचारिका ज्या सर्व आहेत त्या सर्वांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. पूर्ण जगामध्ये आज इंटरनॅशनल नर्सेस डे सेलिब्रेट होतो आणि ही एक प्रकारे जगाने नर्सेसला दिलेली पावती आहे की आमच्या कर्तृत्वाचा, आमच्या कामाचा त्यांनी जाणीव करून दिलेली आहे जगाला सुद्धा. कारण यावर्षीचं घोषवाक्यच इंडियन नर्सिंग कौन्सिल जे आहे नॅशनल, त्यांनी दिलेलं आहे की अवर नर्सेस our future. ही आमच्या कामाची एक पावती आम्हाला ICNनी दिलेली आहे आणि ही अतिशय अभिमानाची बाब आहे की आमच्या आद्य परिचारिका ज्या आहेत फ्लोरेन्स नायटिंगेल, ज्यांनी आधुनिक परिचारिकेचे जनक आम्ही ज्यांना म्हणतो आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज ह्या माझ्या सर्व नर्सेस रुग्णांची सेवा करत आहेत. आणि खरोखर प्रिव्हेन्शन is better, कारण आम्ही इकॉनॉमिक केअर ही देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि कोरोनाच्या काळापासनं सर्व जगाने याची दखल घेतलेली आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि आज देखील आमचा जो सत्कार स्वप्न साकार फाउंडेशन संचालित हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटद्वारे जो करण्यात आलेला आहे, खरोखर हे समाजातील हे ज्या काही इन्स्टिट्यूट आहे ज्या परिचारिकांना पुढे येण्यासाठी मदत करतात, ही एक उत्तेजना आहे.